हॅलो, माझं नाव नरेंद्र आत्माराम Amare, कसबा वाडाटिकाण मराठवाडी यांच्या वतीने मी तुम्हाला दाखवत आहे. आता मी आता भारग्याची भाजी काढायला चाललो आहे. तुम्हाला दाखवणार भारग्याची भाजी. कोकणामध्ये भारग्याची भाजी पौष्टिक, हे सगळे खायला मिळतात. भारग्याची भाजी, टाकळ्याची, कुड्याची शेंगा, ह्या परत अलू, हे सगळं कोकण पट्ट्याला मिळतं. तुम्हाला दाखवणार आता मी भारग्याची भाजी काढतोय ती. आता मी भारग्याची भाजी काढायला चाललो आहे. भारग्याची तुम्हाला दाखवणार आता. ही बघा, ही भारग्याची भाजी म्हणतात तिला. ही बघा, ही बघा, ही जी भा ही भाजी जी आहे ही भारग्याची, याला भारगा म्हणतात, याला म्हणतात भारगा. आता आम्ही भारग्याची भाजी काढली आहे, इथून तुम्हाला दाखवणार आता आम्ही भारग्याची भाजी तुम्हाला. भारग्याची भाजी आता आम्ही काढत आहे. मी थोडीशी दाखवतो आता. ही इथं पण आहे, इथं पण रुजलेली आहे. ही बघा, ही जी भाजी आहे ही भारग्याची म्हणतात, हिला भारगा म्हणतात, भारगा. भारग्याची भाजी आम्ही आता काढत आहे. कोकणामध्ये भारग्याची भाजी इथं पौष्टिक, शरीराला कडू पदार्थ जेवढे असतात तेवढे चांगले, खायला पण पौष्टिक, चवीदार. कोकण भागामध्ये ह्या ज्या भाज्या मिळतात, हे बघा, इथे पण भाजी आहे भारग्याची, ती मी आता काढत आहे. हे बघा, हे इथे भारगाच आहे. हां, हा जो हा परिसर आहे, ह्या इथे ज्या भाज्या मिळतात पौष्टिक भाज्या, त्या भारग्याच्या. टाकळा पण खायला मिळतो, टाकळा, कुड्याच्या शेंगा. आता मी ह्या परिसरामध्ये आलो आहे कुड्या भारग्याची भाजी बघण्यासाठी. भारग्याची भाजी ही ही जी भाजी आहे, ही जी भाजी आहे ही भारग्याची भाजी म्हणतात हिला, भारगा भारगा. ह्या परिसरामध्ये भारग्याचीच भाजी मिळते. हा जो परिसर आहे जंगलात फेमस आहे इकडे भारग्याची भाजी. हे परिसर बघा, मस्त मस्त शांत हिरवगार रान असं बघायला मिळतंय ह्या परिसरामध्ये.
तुम्हाला दाखवतो आता मी तिथे भारग्याची भाजीच काढायला चाललो आहे, तुम्हाला दाखवणार. जवळच मस्त भाजी आहे भारग्याची. एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा परत तीच खाणार भाजी. ही कोकण पट्ट्यालाच मिळते, कोकणातच भाजी, बाकी कुठे नाही. ही जर भाजी शहरात नेली नाही विकायला तर खरोखरच लोक आवडीन घेऊन जाणार. इथे पण आहे भाजी, ही भाजी खरोखरच अप्रतिम. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये कळवा. ह्या खरोखरच शहरामध्ये ह्या भाज्या मिळत नसतात. शहरामध्ये ह्या भाज्या मिळत नाहीत, ह्या कोकण पट्ट्यालाच मिळतात. कोकण भाग जो आहे हा हा कोकणातच भाज्या जास्त मिळतात. चैनी आकूर आकूर हे ज्या भाज्या आहेत ना ह्या इकडं ह्या कोकणी पट्ट्यालाच मिळतात ह्या भाज्या. कोकण बघायला हे बघा, हे जे इथे आहेत ते पण भारगाच आहे हा. हो, आता मी भारग्याचीच काढते पानं, पण ती काही पानं किडलेली आहेत, ती नाही काढायची. किडलेली पानं कधीच नाही काढायची. मी आता चाललो आहे खाली रस्त्याकडे. रस्त्याचा जो मार्ग आहे तो तिकडून आहे, तर आता इकडून शॉर्टकट बघायचा. जर भाजी गावली, पानं गावली भाजीची तर काढायची, नाही तर सरळ मार्ग धरायचा.
ह्या जे तुम्हाला दाखवतो हिरवंगार रान असं पाहायला मिळतंय तुम्हाला. पाऊस पडल्यानंतर, मिरग संपल्यानंतर पावसाचा जोर अजून आहे, पण आता ऊन पडलं इकडे. पाऊस वाटतं कमी प्रमाणातच आहे असं वाटतंय इकडे. पण ह्या पाऊस पडल्यानंतरच हे असं गवत पण रुजते बघा. हिरवंगार रान असं झालेलं आहे परिसरात. ही भारग्याची भाजी आम्ही काढतोय. टाकळा, कुरडू, कुड्याच्या शेंगा, भारग्याची भाजी जे आहेत हे कोकण पट्ट्यालाच मिळतात. हा जो परिसर आहे आमच्याकडे वाडा ठिकाणचा हा जो परिसर आहे इकडे ह्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला अजून मिळतील. ह्या कोकण पट्ट्याला तुम्ही आवर्जून भेट द्या आणि ह्या पौष्टिक ज्या भाज्या आहेत त्या मी खरोखर तुम्ही रानटी भाज्या इकडून घेऊन जा आणि त्या तुम्ही खा. खरोखर पौष्टिक भाज्या म्हणतात त्यांना. ही कुड्याची, ही भारग्याची भाजी आहे. ही आता जी मी काढली ही भारग्याची भाजी आहे. आता मी पुढे जातोय, जरा बघतो अजून मिळते का कुठे थोडीशी भारग्याची भाजी. हा जो आमचा परिसर आहे हा इकडे चालला कुंभारवाडीकडे परिसर, कुंभारवाडीकडे चालला आहे. पौष्टिक ज्या भाज्या आहेत तर अजून कोकण पट्ट्याला तुम्ही भेट द्या.
आणि अजून ह्या भाज्या तुम्ही घेऊन जा ह्या परिसरातून. ह्या ज्या भाज्या आहेत कोकण पट्ट्याला. हॅलो, तुम्हाला चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टिक करा. टिक करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.